परभणी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ परभणीत शनिवारी पंतप्रधान नरेंद्र modi यांची सभा आयोजित करण्यात आली असून या सभेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र modi यांची शनिवारी दुपारी 12 वाजता परभणीत जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ ही सभा पाथरी रोडवरील श्री लक्ष्मी नगरी परिसरातील 25 एकर मोकळ्या जागेत संपन्न होणार असून त्यासाठीची जय्यत तयारी करण्यात आली आहे, अशी माहिती केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी भाजपचे प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार मेघना बोर्डीकर, राष्ट्रवादीचे नेते राजेश विटेकर, भाजप जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, महानगर अध्यक्ष राजेश देशमुख, माजी महानगर अध्यक्ष आनंद भरोसे, शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना कराड म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र modi हे शनिवारी 20 एप्रिल रोजी सकाळी नांदेड येथे विमानानं पोहोचणार आहे. नांदेड येथील प्रचार सभा 10 वाजता होणार असून ती सभा संपताच परभणी येथील धर्मपुरी शिवारात ॲडव्होकेट दीपकराव देशमुख यांच्या शेतात तयार केलेल्या हेलिपॅडवर modi यांचं सकाळी 11:45 वाजता आगमन होणार आहे. त्यानंतर 12:05 पंतप्रधान नरेंद्र modi हे मतदारांना संबोधित करणार आहे. यावेळी त्यांच्यासमवेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार महादेव जानकर, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, माजी मंत्री बबनराव लोणीकर यांच्यासह महायुतीचे स्थानिक पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. तर पंतप्रधान modi यांची सभा परभणीत आयोजित करण्यात आली असून महायुतीच्या इतर वरिष्ठ नेत्यांच्या प्रचार सभा परभणी लोकसभा मतदारसंघात विधानसभा निहाय होणार असल्याची माहिती डॉक्टर कराड यांनी दिली.
देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी modi परभणी या शहरामध्ये 20 तारखेला सकाळी येणार आहेत. महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर यांची प्रचार सभा संबोधित करण्यासाठी ते येणार आहेत. ही सभा परभणी शहरातील पाथरी रोडवरील लक्ष्मीनगर येथे आयोजित केलेली आहे. या सभेसाठी साधारण 1.25 लाख जनता येईल अशी आमची अपेक्षा आहे. modi साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर परभणीमध्ये प्रथमच येत आहेत. 10 वर्षामध्ये देशाचा विकास तर केलाच, त्याचबरोबर जनतेचा विश्वाससुद्धा modi साहेबावरती आहे. भारत देशाची विकास विश्वासबरोबर आंतरराष्ट्रीय प्रतिमासुद्धा आणि सन्मानसुद्धा modi साहेबांमुळं उंचावलेला आहे. modi साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित राहावं असे मी जनतेला आवाहन करतो आणि नम्र निवेदन करतो की 20 तारखेला ही सभा सकाळी 11 वाजता आहे, म्हणून 10 वाजताच सभास्थळी यावं ही विनंती.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.